प्राथमिक नियम जीवनाचा हा बऱ्याच लोकांना त्याची गंधवार्ताही नसते. प्रत्येकाला असं वाटतं की नाही, काहीतरी बाहेरचं, मग ती एखादी व्यक्ती असेल, एखादी वस्तू असेल, एखादी सुखसुविधा असेल, ते मला सुख देईल. हम्म? मनुष्य जेव्हा बॅचलर असतो तेव्हा एकटा असतो, तो कंटाळतो एकटेपणाला, म्हणजे मुलं असतो किंवा मुली असतो, मग त्यांना असं वाटतं की आपण लग्न केलं की सुखी होऊ. मग ते लग्न करतात, मग राजा राणीचा संसार सुरू होतो आणि लवकरच कळतं की तो राजा नाही आणि ती राणी नाही. हम्म? आता एक मुलगा माझ्या देखतच त्याचं लग्न झालं, म्हणजे दोन चार वर्षापूर्वी वगैरे. तर म्हणे मी फक्त दोघच दोघं राहून कंटाळा आला म्हणे. आणि छान, म्हणजे तो राजा राणीचा संसार तीन चार वर्ष चालतो आणि मग आपल्याला मूल झालं की आपण आनंदी होऊ, सुखी होऊ असं वाटतं. आणि मग मुलांच्या समस्या त्या न संपणाऱ्या आहेत. मग असं वाटतं मुलं सेटल झाली की आपण आनंदी होऊ, सुखी होऊ, त्यांची लग्न झाली की सुखी होऊ.